आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
उरुण ईश्वरपूर नगरपालिका निवडणूक चांगली जोरात जोमात सुरू झालेली आहे. सध्या प्रचाराला बी इथं वेग आलेला आहे. आपल्यासोबत आता क्रमांक 15चे उमेदवार संदीप माने साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत की ह्या प्रभागामधील काही समस्या असतील किंवा काय. माने साहेब नमस्ते.
नमस्ते.
तुम्ही आता उमेदवारी म्हणून इथं उभा राहिलेला आहे, तर काय वाटतं या समस्येमध्ये पहिले ह्या प्रभागामध्ये काय समस्या, तुम्ही कोणते प्रमुख मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांच्या पुढे जाणार आहात?
खरं तर प्रमुख मुद्दा आमचा पाण्याचा आहे. पाण्याची आता अस्वच्छता आणि अनियमित पाणी याच्यावर पहिल्यांदा आम्ही काम करणार आहे. दुसरा मुद्दा आहे आमचा तो अंडरग्राऊंड ड्रेनेजचं यांनी काम केले, सगळं रस्ते सगळे इस्कुडून टाकलेले आहेत, ते रस्त्यावर आम्हाला काम करायचं आहे. आणि आमचं धोरण होतं त्या काळचं, विजयभाऊ असतील किंवा जयंत पाटील साहेब असतील, 24/7 पाणी देण्याचं आमचं धोरण होतं, ते इथून पुढच्या काळात आम्ही ते राबवणार आहे. आणि अंडरग्राऊंड लाईटची व्यवस्था पण आम्ही इथून पुढच्या काळात करणार आहे.
काय सांगाल आता तुम्ही ज्या वेळेला इथं एक मतदानासाठी तुम्ही फिरताय, प्रचार करताना कुठल्या समस्या इथं जास्त जाणवतात असं वाटतं तुम्हाला?
सगळ्यात जास्त समस्या पाण्याची आहे सर. पाणी म्हणजे अशुद्ध पाणी आता आहे. पाणी तुमची मोटर लावून पण सर पहिल्या माळ्यापर्यंत पोचायची अवस्था ही आहे सगळ्यात जास्त. आता सर तसा विचार केला तर पाणी आपण मंगळावर सुद्धा शोधलं तर मंगळावर राया जायची व्यवस्था आपण आपला देश करायला लागला आहे. विजयभाऊ असतील, जयंत पाटील साहेब असतील, गेले 30-35 वर्ष यांनी फक्त आणि फक्त पाणी स्वच्छ कसं मिळेल शहराला याच्यावर भर देऊन 2016 पर्यंत पाण्याची व्यवस्था चांगली केली त्यांनी. पण ह्या लोकांनी ज्यावेळेस सत्ता आली त्यांनी वल्गना केली की आम्ही हे करू ते करू, त्यांनी काही केलेलं नाही. हाही शहराची जी केलेली कामं होती साहेबांनी असतील किंवा विजयभाऊंनी असतील, त्या शहराची पूर्ण वाट लावलेली आहे. खरं वास्तविक बगीचे एवढे सुंदर बगीचे होते इस्लामपुरात सर, तर त्या बगीच्यांची पूर्ण वाट लावलेली आहे. सांगली रस्त्यास आपण येतो तो शेतकरी गार्डन एवढा अतिशय चांगला सुंदर ते बगीचा केलेला, त्याची वाट लागलेली आहे. आमची मशानभूमी होती ते कैलास धाम होतं, तिथं आम्हाला की बाबा शंकराचं अतिशय चांगल्या क्वालिटीचं आपण तिथं मूर्ती उभा केलेली, त्याची पण दुरावस्था आजची आहे. सगळ्यात पहिल्यांदा सर आम्हाला ते ह्याचं काम करायला लागेल, त्याच्या दुरुस्त्या करायला लागतील. आणि तिथून पुढं जे आमचं हे आहे विजन आहे ते 24/7 पाणी आणि त्यानंतरचं लाईट अंडरग्राऊंडचं लाईटचं.
बऱ्यापैकी आम्ही 15 नंबर वॉर्डमध्ये तुमच्या फिरत असताना अनेक नागरिकांनी आमच्याकडे एक समस्या बोलून दाखवली की ते म्हणजे वाहत्या गटारी नाहीत किंवा इतर स्वच्छता, पाणी प्रसाद दबाव जास्त दाबानं पाणी येत नाही किंवा विजेचा प्रॉब्लेम, ह्याच्या संदर्भात तुम्ही काय उपाययोजना पूर्ण करणार आहे तुम्ही सरकारच्या येईल त्यावेळेला?
हा सर, मगाशी सांगितलं तसंच तुम्हाला की 2016 पर्यंत सुअवस्था होती. कुठल्याही मतदाराला विचारलं तर सांगतील ती 2016 पर्यंत पहिल्या दुसऱ्या माळ्यावर बिनमोटरीचं पाणी येत होतं. त्यांनी सगळं त्या अंडरग्राऊंडच्या नावाखाली सगळे रस्ते उकरून टाकले. रस्ते उकरत असताना पायपा फोडून टाकल्या आणि त्या पायपा जोडत असताना सुरुवातीच्या पायपा लोखंडी होत्या, त्याला प्लॅस्टिक पाईप जोडून कसं तर त्या कंत्राटदाराला हे करून त्यांनी त्या कंत्राटदाराकडेच त्याचं ते नियोजन असायचं. आणि हे प्रशासन या 3-4 वर्षात प्रशासन असल्यामुळं त्यांनी तर अजिबातच लक्ष दिलं नाही. ज्यावेळेस यांची सत्ता होती विरोधकांची त्यावेळेस त्यांनी पूर्णच लक्ष दिलं नाही. त्यानंतर प्रशासन असताना त्यांनी तर पाकच लक्ष दिलं नाही. त्यामुळे ते पायपा जोडत असताना त्या लोखंडी पाईपाला प्लॅस्टिक पाईप जोडून कसं तर ते रबरनं गुंडळून ते हे केल्यामुळं पाणी सगळं जमिनीतच मुरतंय सर. ते पाणी संकलन समजा उदाहरण 1 लाख लिटर संकलन होत असेल तर इकडं 60 ते 70 हजार लिटरचाच हिशेब लागला जातो आज पाणी पुरवठा विभागात, असं यांचं नियोजन आहे.
नागरिकांचा या प्रभागामधील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेमकं तुम्ही काय आता योजना हे करणार, चालू करणार?
आता सगळ्यात पहिल्यांदा सर आम्ही पाण्यावर भर देईन. दुसरं म्हणजे आमच्या अतिशय असुशिक्षित भाग आहे, त्याच्यावर आम्ही अभ्यासिका असेल किंवा व्यसनमुक्ती केंद्र असेल याच्यावर जास्त सर भर देणार आहे.
तर आपण पाहिलं की उमेदवार आपले संदीप माने साहेबांनी सांगितलेलं आहे की या वार्डामध्ये असणाऱ्या ज्या काही समस्या असतील नागरिकांच्या, जे पाण्याची समस्या असेल, विजेची समस्या असेल किंवा इतरही आणखी सुविधा असेल त्या पूर्ण करण्याचं काम आम्ही या भविष्यात करणार आहोत. अजूनही आपल्यासोबत आता आहेत संध्या सचिन कांबळे, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत. काय सांगाल तुम्ही आता या 15 नंबरमध्ये एक उमेदवारी म्हणून अर्ज भरायला आहे की तुम्ही आता प्रचाराला सुद्धा जात आहेत, अनेक महिला असतील किंवा जे इथले मतदार असतील तुमच्याकडे अपेक्षा काहीतरी असतात, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
सर्वप्रथम मी मुलांसाठी <clears throat> UPSC MPSCच्या स्पर्धा परीक्षा देण्यासाठी मुलांच्या भवितव्याचा विचार करणार आहे. त्यांच्यासाठी अभ्यासिका चालू करणार आहे. <clears throat> आजकाल नोकरी मुलांना भेटत नाही, त्याच्यासाठी मी स्पर्धा परीक्षेचं <clears throat> अभ्यासिका तयार करणार आहे. अभ्यासिकेचं
नाही, चांगली गोष्ट आहे, पण आता सध्या तुम्ही फिरत असताना महिला अनेक
महिलांसाठी आपल्या आरोग्य तपासणी शिबिर काय असेल ते राबवण्यात येणार आहे आणि महिलांच्या व्यवसायासाठी पण विचार करण्याचा माझा निर्णय आहे.
बरं, या प्रचाराला तुम्ही जाता, तुम्ही ऐकून घेता लोकांचा, पण त्या संदर्भात काय त्यांना सांगता, काय अपेक्षा?
शासनाकडून ज्या काही योजना असतील त्या मी महिलांपर्यंत पोचून घरोघरी जाऊन तो काही जो काही निधी वगैरे असेल काही असेल तो महिलांपर्यंत देण्यात येणार आहे.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मतदारांना असं काय आव्हान कराल?
मतदारांना हे सांगेन की मी जर तुम्हाला भवितव्याचा विचार करायचा असेल, आपला जर विकास करून घ्यायचा असेल तर तुम्ही आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करा.
तर आपण पाहिलं की संध्या सचिन कांबळे यांनी आता सांगितलं आहे की सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे त्यांचा की जे शैक्षणिकदृष्ट्या जे मुलांना शिक्षण असेल किंवा मुलींच्यासाठी त्या संदर्भात ते सुद्धा काम करणार आहेत. आणखी अनेक महिलांच्यासाठी रोजगाराची संधी उपलब्ध करण्यासाठी सुद्धा एक प्रयत्न करणार आहेत. कॅमेरामॅन इलाई मुलानी सर, मी दिलीप मोहिते, M24 तास, सांगली.